सातपूर शहरातील कामगार वस्ती असलेल्या कामगारनगर परिसरात गेल्या अनेक दिवसांपासून मोकाट कुत्र्यांचा सुळसुळाट दिसून येतो आहे. काल सोमवारी सायंकाळी अनेक जणांना परिसरात कुत्र्यांनी चावा घेतल्याच्या घटना घडली. त्यामुळे त्वरित या कुत्र्यांचा मनपा प्रशासनाने बंदोबस्त करावा अशी कळकळीची मागणी कामगारनगर परिसरातील नागरिकांनी केली आहे.
आहे. सुदैवाने 2-3 वेळेस मला चावलं आहे. आता हे चौथ्यांदी कुत्रे चावलेले आहे, तरी त्यांनी दक्षता घ्यावी ही विनंती.
आमच्या कामगार नगरमधील सर्व नागरिकांची एवढीच प्रशासनाला मागणी आहे. बऱ्याच 3-4 महिन्यापासून आम्ही मागणी करतोय, कंप्लेंटी करतोय, पण आजपर्यंत कुठली याच्यावर ॲक्शन घेत नाही. जे जे मोकाट कुत्रे आहेत तो जवळजवळ या सुयोजित लावून ते या पूर्ण रोडनी कंटिन्यू असे सुसाट सुटतात, लहान मुलं जातात, लेडीज जातात. आजपर्यंत एक दिवस आड करून प्रत्येकाला चावा घेतला येतात, पण याच्यावर कुठलाही प्रशासनाने आजपर्यंत कुठली ॲक्शन घेण्यात आलेली नाही. तरी मी कामगार नगरच्या वतीने अशी एक विनंती करतो प्रशासनाला, याच्यावर लवकरात लवकर काही कारवाई करावी ही कामगार नगरच्या वतीने नम्र विनंती आहे.
यावेळी सामाजिक कार्यकर्ते प्रकाश अंभोरे, संजय राऊत, मनोज म्हैसधुने, अक्षय सोळसे, सचिन बनसोडे, भरत यादव, फारुख शेख आदी जण उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.